आपटी बॉम्ब फोडून पहिले महादेवाचं दर्शन घेतलं, मग कांद्याच्या उळ्या टाकायला सुरुवात केली. नमस्कार मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपली रितिशा फटाकड्याच्या दुकानात घेऊन आली आणि आपटी बॉम्ब घेऊन मागितला. तुम्हाला माहिती आहे का हा बॉम्ब कसा आहे तो? हा बघा, एकदम भारी आहे ना.
असे राहतात का आपटी बॉम्ब?
मग रितिशाने सार्थक दादा सोबत जमिनीवर दनादन आपटून बॉम्ब फोडले. मी पण फटाकडे फोडायला सुरुवातच केली होती, तेवढ्यात संदीप भाऊने आवाज दिला.
चला ना, झाले सुरू.
आणि निघालो शेताकडे, कारण आपल्याला कांद्याचा उळ्या टाकायचा आहे ना भाऊ, विसरले की काय? आणि मंडळी, तुम्हाला सांगायचंच राहिलं की आपल्या शेताच्या शेजारीच महादेवाचं मंदिर आहे. चला मग शुभकामा अगोदर देवाचं दर्शन घेऊ. हे मंदिर गुंदेश्वरला आहे आणि महाशिवरात्रीच्या दिवशी या ठिकाणी सुद्धा खूप मोठी यात्रा भरते बरं का मंडळी. छान असं दर्शन घेऊन आलो शेतात. संदीप भाऊने उळ्या एका पाटीत ओतून फोकायला सुरुवात केली आणि मला कुऱ्हाड घेऊन पाठवलं गंगोत्रीच्या फाकऱ्या तोडून आणायला. आता या फाकऱ्या कशासाठी लागत असतील हा विचार करतच होतो, तर हे बघा, उळ्या टाकलेल्या वाफेत फाकऱ्या फिरवायच्या असतात म्हणे, त्याने दाणे जमिनीत जातात. असा प्रयोग तुम्ही पण केला आहे का मंडळी? कमेंट करून नक्की सांगा. आणि संदीप भाऊची ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर लाईक नक्की करा. त्यानंतर पाणी सोडून संपूर्ण वाफे भरून घेतले. आणि मंडळी, तुम्हाला व तुमच्या कुटुंबाला लक्ष्मी पूजनाच्या हार्दिक शुभेच्छा. पुन्हा भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये.